तसं आम्ही भंडारा गोंदिया लढवणार होतो, कारण आम्ही मूळची जागा ती आमची, आमची तिकडं अमरावती जागा आमची मूळची जागा, तिकडं अपक्ष एक मागच्या वेळी आम्ही अपक्षांना पाठिंबा दिला तिकडं. आम्हाला त्यावेळी काय बुद्धी झालेली कुणास ठाऊक, पण आम्ही तिकडं अमरावतीला अपक्ष उमेदवाराला पाठिंबा दिला. नवनीत राणा ताईंना आमचा पाठिंबा आम्ही दिला. निवडून आल्यानंतर तिसऱ्या दिवशी भाजपच्या दारात जाऊन बसले. त्यामुळे अपक्षांना निवडून देणं फार धोक्याचं आहे. हा, कधी कुठं जातील काय पत्ता नाही. आणि त्यामुळे ज्याला ज्याला शाहू फुले आंबेडकरांचा विचार मान्य आहे, शाहू फुले आंबेडकरांचा विचार ज्यांना मान्य आहे, त्यांना जातीयवादी शक्तींच्या बरोबर लढत असताना ठामपणाने चंद्रहार पाटलांच्या मागे उभा राहायला पाहिजे, हा माझा आग्रह आहे. मला माहिती आहे अनेक जण सोशल मीडियात माझी मापं काढतात, पण ही मला मी दिलेली किंमत आहे. आघाडीमध्ये मी तुमचा पार्ट आहे, आघाडीमध्ये मी तुमचा पार्ट आहे. अनेक जण माझ्या टीका करतात, माझा काही संबंध sangli ची जागा congress नं का शिवसेनेला दिली असा माझा प्रश्न मी करू शकतो, पण मी नाही केलेला तो प्रश्न. तुमच्या दोघातली चर्चा आहे. मी ही जागाही मागितलेली नव्हती, जागाही मागितलेली नव्हती, तोंडातनं ब्रश शब्दही काढलेला नव्हता, कारण मला तेरा चौदा जागा पाहिजे होत्या, त्या माझ्या हळूहळू दहावर आल्यावर मी त्या चिंतेत होतो. ठीक आहे, पण हा निर्णय झाला. एकदा निर्णय झाला की ताकदीनं त्याच्या मागं उभा राहायचं. मला आठवतंय उद्धवजींचा स्वभाव असा आहे, एकदा त्यांचा निर्णय झाला की सूर्य एखाद्या वेळे पश्चिमेला उगवेल, पण त्यांचा निर्णय ते बदलत. हा मला हा मला फार जवळून मागच्या महिन्याभरात अनुभव आलेला आहे. आणि त्यामुळं महाराष्ट्रातला शिवसैनिक त्यांच्या मागे निष्ठेनं का राहतो, तर एकदा दिलेला शब्द हा माणूस मोडत नाही, हा विश्वास सामान्य लोकांना आहे.